नमस्कार, मी हितेश शहा. Dainik Bhramarच्या विशेष भागात आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे सर्कसची आजची परिस्थिती. पूर्वी circus पाहण्यासाठी प्रचंड गर्दी असायची, हाऊसफुल असायची circus. पण सर्कसमधील प्राणी जेव्हापासून बंद झाले तेव्हापासून नागरिकांमध्ये, लहान मुलांमध्ये सर्कसचं आकर्षण कुठेतरी कमी झाल्याचं आपल्याला जाणवत आहे. तर तेच आपण आज जाणून घेणार आहोत. nashikमध्ये सुरू असलेल्या सुपरस्टार सर्कसचे संचालक श्री माने आपल्यासोबत आहेत. माने साहेब, नमस्कार. सर, आपली जी circus आत्ता सुरू आहे त्याबद्दल आपण काय सांगाल? सर्कसचं आपले काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्यमध्ये आपल्या जोड सर जोकर आहेत. तेव्हाच प्राणी किंवा त्यांच्यावर प्रतिबंध आल्यावर आपण प्रयास करतोय का मुलांना किंवा मोठे जे आहेत आपले व्ह्युअर्स त्यांना आपण तेच एक्सपिरियन्स देऊ, त्या म्हणून आम्ही सुरू केला आहे, प्रयोग करताय. त्याच्यावरच चिंपांजीसारखा माणूस किंवा किंग कॉंग करून आम्ही ॲक्ट आणला आहे सर्कसमध्ये. तेव्हाच आपले जे एरियल ॲक्ट्स आहेत, जे 30 ते 40 फूटवर हवेत झोका खाताना ॲक्ट करून दाखवते, तसले आपल्याजवळ कलाकार पण आहेत. आणि मृत्यू गोड करून मौतचा कुवा, ते एक सगळ्यात विशेष पाहण्यासारखं ॲक्ट आहे आपल्याजवळ.
अच्छा. सर, आपल्या या सर्कसमध्ये एकंदर किती लोक काम करतात?
आता 60 ते 70 लोक आहेत, लेबर स्टाफ इन्क्लूड करून आपल्या.
म्हणजे जवळपास आपण बघू शकतो की 70 कुटुंब या सर्कसवर अवलंबून असतात. सर, आपली आणि आता ही कितवी पिढी या सर्कसच्या ह्याच्यात चालवते circus?
आता हे मला धरून चौथी पिढी आहे. आजोबांचे वडिलांनी सर्कसीत पहिल्यांदा पाय ठेवला होता, त्याचा मग आम्ही सर्कसीतच आहेत. आता माझी चौथी पिढी आहे. वडिलांचा विचार होता का circus सोडून मी पण काही दुसरा विचार करू किंवा दुसरा कुठला बिझनेस नाहीतर जॉब वगैरे बघून circus सोडून दुसरा काय विचार करावा. पण माझ्या मनात तर होतं का सर्कसच करावी. का लहानपासून वडिलांना बघितलं, आई पण याच्यातच होते, असे परिवार काकांसहित पप्पा चालवायचे. तर मनात तेच होतं का मी पण मोठा होऊन सर्कसच बघीन, सर्कसलाच चालवीन. आता परिस्थिती अशी आली आहे का circus म्हणजे विलुप्त व्हायचं कगारावर आहे आणि ते विलुप्त व्हायचा कगार आपल्या लॉकडाऊनमुळं अजून वाढलं. आमचं जोड तुम्ही सांगू शकता होता लॉकडाऊनच्या आधी 15 ते 20 वर्षी अजून circus चालू शकतोय, पण लॉकडाऊननी जी चोट दिली त्यामुळं आपले कोरोनाने जी चोट दिली त्यामुळं आता त्याचं वय 3 ते 4 वर्षी समजून घ्या circus अजून पुढं आहे असं विचार आहे. बऱ्यापैकी लोक म्हणतात circus बंदच होईल 2 ते 3 वर्ष. ज्या हिशोबाने 2018 किंवा 16ला बॅन आला प्राणींचं प्रदर्शनीवर, त्यानंतर आणि लयच खूप त्रास होतो आता. पण कुठं पण circus लावायचा विचार केला तर आपण सांगली असं मोठे शहर समजा, तिथं ग्राउंड नाहीत. circus लावायला कमीत कमी 2 ते 3 एकर जागा पाहिजे आपल्याला.
अच्छा.
circus कुठं दाखवायची असली त्याचे टेंट लावायला, बाकी लोकांची राहावायची सवय करायला त्याला आपल्याला 2 ते 3 एकर जागा पाहिजे असते. आणि ते सुद्धा जागा भेटली पाहिजे. आणि भेटल्यानंतर तर आपल्याला काय वाचल, कलाकारांना काय वाचल ते पण बघावं लागतं. आणि तेच अवघड झालं आहे आता circus चालवणं.
साहेब, तसं आपण फार धाडसी निर्णय घेतला आहे की circus आपण चौथ्या पिढीतही चालू ठेवावी. आपलं साधारण हीच रूपरेषा कशी असते सर्कसची? आपण याचा जो सगळा खर्च आहे तो कसा आपण चालवता, भागवता कसा?
भागवता म्हणजे circus पहिले वस्तू येते, सर्कसला लेबर पाहिजे. बिगर लेबरांचं circus उभा नाही राहणार. जे माणसं आहेत कमीत कमी 200 ते 300 आपल्याला लेबर जे म्हणजे गावातले लेबर असतील ते लागून जातात. त्याच्या मागे आपले जे स्वतःचे माणसं असतात ज्यांना काम माहिती असते, फिटिंग कसं करावं, तंबूला उभं कसं करावं ते असतात. तंबू उभं झाल्यानंतर त्याच्यात प्रदर्शनी करायला कलाकार आता मोस्ट इम्पॉर्टंट आहेत इंडियात. कलाकार म्हटलं तर नवी जनरेशन येत नाही, जे पहिलेची जनरेशन आहे तेच आहे.
अच्छा.
नवीन कोणी शिकायला मागत नाही. सारखा आमचा आर्टिस्ट असला, कोणी पण आर्टिस्ट असला, ते विचार करतो का माझा मुलगा शिकून काहीतरी व्हाईट कॉलर जॉब किंवा ब्लू कॉलर जॉब करावा, पण सर्कसात नाही.
आपल्याकडे कुठल्या भागातले लोक जास्त असतात?
आपल्या जोड आता खास करून मणिपुरीचे कलाकार आहेत, बंगाल तरफचे असतात, कुठले साऊथचे असतात, अरुणाचल प्रदेश या जागाचे आपले जोड कलाकार
तर आपलं वर्षभरात साधारण 365 दिवसात किती दिवस circus चालते आपली?
आहेत. circus बंद केली म्हणजे पगार सगळ्यांचे चालूच असतो, वर्षभरात चालूच असतो, ते बंद नाही होणार.
वर्षभराचा पगार आपला चालूच असतो.
तुम्ही circus बंद ठेवली का चालू ठेवली.
मग पावसाळ्यात त्याचं आपण नियोजन कसं करता?
पावसाळ्यात आपण नियोजन त्याचा वॉटरप्रूफ तंबूचा आपण करतो. वॉटरप्रूफ तंबू आहे ते लावतो. ते ऑलमोस्ट 95% पाणी आत येत नाही तसं करून देतो तो
सर, आणि आपण आता आपण जे कलाकार निवडतो किंवा जोकर निवडतो त्याचा आपला काही क्रायटेरिया आहे का? असं आपण त्यांचं त्याचे काही निकष आहेत का? कसं निवडतो आपण त्यांना?
म्हणजे
आपण एक कलाकार म्हणून जे घेतो त्याचा क्रायटेरिया काय आहे किंवा आपण घेण्यासाठी काही क्रायटेरिया आपला?
हां, क्रायटेरिया सर्वात अधिक तेच आहे, एक्सपिरियन्स. पहिल्यांदा येतोय, पहिल्यांदा येत असला तर त्याला प्रॉपर ट्रेनिंग द्यावं लागतं. त्याच्या मनात असायला पाहिजे का मी कला दाखवणार आहे. पहिला त्याला ते शिकावं लागतं का कला आपण सर्कसात जे दाखवतो, आपल्याला प्रेक्षक जे बघायला येते त्यांना काय पण कंडिशन असली त्यांना कला दाखवली पाहिजे. आपला दुःख त्यांच्यासमोर नाही पाहिजे, ते पहिला दाखवावं लागतं, शिकावं लागतं. त्यानंतर ट्रेनिंग चालते. कोणी नवीन आलं, जुना असलं त्याला माहितीच आहे, ते बोलून येऊ शकतो, मला तुमच्या सर्कसात काम करायचं आहे, यावेळी नाही यावेळी, ओके तुम्ही करू शकता, तुमचं काय सॅलरी काय असेल हे आपण गोष्ट करून निर्णय करून त्यांना बोलून घेतो. त्याच्यामध्येच आता मोस्ट काही सर्कसीत फॉरेन कलाकारचं चालायला लागलं, तेच कला आपला इंडियन कलाकार पण दाखवतो.
अच्छा, आपल्या ह्याच्यात सर्व इंडियनच आहेत का?
आपल्याच सगळे इंडियनच आहेत.
ओके.
आणि बऱ्यापैकी सिमिलरच असते कला, फक्त त्यांचा नावासमोर लागला असतो, हे रशियाचा, हे आफ्रिकाचा, बस कला सेमच असते.
अच्छा. हां हां. आता इकडे जे आपले साहसी प्रयोग होतात काही, त्याच्यात कधी काही अपघात घडलेत?
अपघात अजून 2011 पासून ही circus सुरू झाली आहे, त्याच्या आधी पण होती.
हम्म.
अपघात माझ्या ख्यालाने एकच वेळा घडलाय. आपला झोकेचा खेळ असतो त्याचा
हां, काही गंभीर तसं काही तसं नाही ना?
गंभीरने हात फ्रॅक्चर झालता त्यांच्या पडल्यावर.
अच्छा.
आपलं नेटचं सेफ्टी असते त्याच्यावर, नेटचं सेफ्टीवरनं जास्त जोरानं पडला होता तर त्याच्यानं खाली येऊन गेलता, तर त्याचा हात फ्रॅक्चर झाला होता, एल्बोचं राईट.
आपण खूप महत्त्वाची माहिती दिली आम्हाला. सर्कसच्या मागचं जे सर्व विषय आहे त्याच्यातून आम्हाला समजत आहे. दर्शको, आपल्याला याच्यातून समजतं की circus चालवणं हे आजच्या दिवसात किती कठीण झालेलं आहे. इतका मोठा डोलारा सांभाळणं, त्याच्यात प्रेक्षकांची साथ न मिळणं ही फार गंभीर गोष्ट होत चाललेली आहे. सर, धन्यवाद, आपण आम्हाला फार महत्त्वाची माहिती दिली.
धन्यवाद.
आपण आता मालकाची बाजू समजून घेतली. आता जाणून घेऊया सर्कसमधले जे केंद्रबिंदू असतात, विदूषक म्हणजे जोकर. नमस्ते, आपका नाम क्या है?
नमस्ते. मेरा नाम शैलेश नायक.
अच्छा, कहाँ से हो आप?
हम गुजरात का.
कितने साल से circus में काम कर रहे हो आप?
हम 15 साल से काम कर रहे हैं.
15 साल से।
हाँ.
आप अकेले हो या आपकी फैमिली भी इसमें है?
हमारा फैमिली भी है सर.
अच्छा,
हाँ.
आपका नाम क्या है?
कार्तिक माने.
कार्तिक माने. आप कितने साल से हो इसमें?
हम अभी 3-4 साल हुआ.
3-4 साल हो गए. अच्छा, तो अभी सबसे पहले मुझे ये बताइए कि जब आप एज अ जोकर काम कर रहे हो तो आपको कैसा फील होता है?
अभी तो बराबर नहीं होता अभी, पहले जैसा अभी मज़ा नहीं आता है.
मतलब कैसा?
पहले क्या सब जानवर थे, वो सब थे तो मज़ा आता था. अभी क्या जानवर नहीं, वो नहीं है, तो मज़ा नहीं आता.
तो इसमें लोग भी कम आते हैं, तो आप मतलब कैसा मैनेज करते हो फिर उसमें?
पहले लॉकडाउन हुआ तो सब ये हो गया, दिक्कत हो गया, फिर सब छोड़ छोड़ सब चले गए. अभी चालू हुआ तो अच्छा नहीं लग रहा है.
अच्छा, अभी मुझे ये बताइए, आपको जो इसमें सैलरी मिलता है उसमें आपका गुजारा हो जाता है?
हाँ, हो भी जाता है थोड़ा थोड़ा बहुत.
हाँ.
हाँ,
अच्छा, और अभी आपका जो दिन भर का शेड्यूल कैसा रहता है इसमें?
वो अपने ऊपर.
आप दिन भर क्या क्या करते हो यहाँ पे?
हम सुबह उठते हैं, मुँह धोते हैं, चाय नाश्ता खाते हैं, फिर 1 बजे शो चालू होता है, फिर अंदर आ जाते हैं हम.
अच्छा,
फिर 3 बजे ख़त्म होता है, फिर खाना खाने चले जाते हैं, फिर आराम होते हैं, 4 बजे शुरू हो जाता है, फिर अंदर आ जाते हैं.
शो जब नहीं होता है तो आप जो भी शहर में हो उसमें आप घूमने जाते हो?
हाँ, जाते हैं। अभी झूला वगैरह ऐसे बाजार वगैरह में जाते।
अच्छा, तो लोगों का वहाँ पे आपको ये कैसे मिलता है? लोग आपको कुछ मतलब कैसे ट्रीट करते हैं लोग आपको वहाँ पे?
नहीं, ऐसा कुछ चिढ़ाते विड़ाते नहीं, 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 ऐसा हमारे साथ नहीं है।
जोकर करके कुछ चिढ़ाते हैं वगैरह ऐसा? अच्छा.
अच्छे से बात करते हैं।
कार्तिक जी, आप जब शो के लिए पूरे तैयार हो जाते हो और आके आप देखते हो कि इसमें पब्लिक है नहीं, तो आपके मन में क्या ख्याल आता है?
हमारे मन में आता है पब्लिक क्यों नहीं है। जैसे अभी हमको मालूम पड़ता है पब्लिक रहता है तो हमको अंदर से आनंद मिलता है। पब्लिक जब ताली बजाती है तब और करने का दिल करता है और नया नया आता है मन में। लेकिन पब्लिक एकदम कम हो जाती है तो करने का मन होता नहीं।
तो शो अगर कैंसिल हुआ तो फिर क्या कैसा लगता है आपको?
शो कैंसिल हुआ तो फिर अच्छा नहीं लगता।
पूरा तैयारी करके आप आते हो और देखते हो कि शो कैंसिल हुआ है, ये समझने के बाद आपका रिएक्शन क्या होता है?
वो अच्छा होता नहीं है। जैसे अभी पूरा शो मेकअप वेकअप कर लिया, आ गया इधर, देखा शो नहीं है, फिर ऐसे ही उदास मुँह लेके जाने का।
आप जब बाहर जाते हो शॉपिंग के लिए या कुछ, तब आपको लोग कुछ चिढ़ाते हैं, कुछ बोलते हैं, तो आपको कैसा महसूस होता है?
कोई को लग तो ज़्यादा बोलते नहीं, लेकिन जो बोलते वो दिल में अंदर एकदम वो हो जाता है, काय के लिए दुनिया में आया ऐसा वैसा।
तर आपण बघू शकतो की लोक त्यांची बाहेर जेव्हा थट्टा उडवतात ते तेव्हा त्यांचं सर्व दुःख पचवून घेत असतात. आपने क्यों सोचा ऐसा कि अपन ने circus में जाना चाहिए?
ऐसा ही है, अभी कुछ काम मिलता नहीं है। अभी गाँव गाँव में भी कुछ काम मिलता है, circus में ही है, circus में ही काम मिलते ज़्यादा इसके लिए।
अच्छा.
हाँ, और के लिए काम नहीं मिलता है, circus ही है, वही गुजारा चलता है, इसमें चलता है गुजारा।
अभी आगे चल के अगर circus बंद हुई तो आप क्या करोगे उस टाइम?
हाँ, अभी वही तो circus बंद होगा तो हमारा पूरा नुकसान हो जाएगा। अभी हम लोग अभी काम मिलेगा नहीं हमको, वही काम मिलता नहीं ना हमको जल्दी से, circus है इसके लिए काम चालू है हमारा।
अभी अच्छा,
हाँ।
तो अगर अभी आप बाहर जाते हो, आपकी हाइट कम होने की वजह से आपको कोई बाहर चिढ़ाता है, ऐसा कुछ?
नहीं नहीं, कोई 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 बोलता भी है, मन में रखते नहीं है, जैसा है वैसा, जैसे भगवान ने दिया उसी से खुशी रहो बस।
ये शुक्रिया, आपने हमें बहुत इम्पोर्टेंट इन्फॉर्मेशन दी.
हाँ।
तर दर्शको, आपण पाहतो की कोणतीही राहण्यासाठी सुखसुविधा नसताना आपल्याला हे सर्कसमधील सर्व कर्मचारी, जोकर असो किंवा कोणतेही कलाकार असो, हे अतिशय आनंदाने आपले सर्व दुःख पचवून, दुःख आपले सर्व झाकून लोकांना हसवण्याचं काम करतात, त्यांचं मनोरंजन करण्याचं काम करतात. आता आपल्या मुलांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. आमचं एकच आपल्याला आव्हान असेल की या circus इथल्या सर्व कलाकारांना उत्साह त्यांचा, ऊर्जा त्यांची वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण निश्चित डोंगरे वसतिगृह मैदानावर सुरू असलेलं circus पाहण्यासाठी या. धन्यवाद.